जमता तिथे तुमच्यामध्ये मी उपस्थित असतो. आज आपण या कुटुंबामध्ये जमलेलो आहोत. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईचं काय महत्व असतंय हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ह्या घरामध्ये मी राजपेड्याची प्रार्थना करण्यासाठी आलो होतो, तेव्हा आईची आणि माझी चांगल्या प्रकारे भेट झाली होती. या चारही मुली आईला किती प्रेम करत होत्या, त्यांच्या नातवंड सुद्धा किती प्रेम करत होते, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. अशी आपली आई. संत अगस्तीन म्हणतात, जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून एकदा गाता, तुम्ही दोनदा प्रार्थना करता. म्हणून आपल्या आईला परमेश्वरानं या जगात असताना तिच्याकडून घडलेल्या अपराधांची दयेने क्षमा करून तिला स्वर्गीय नंदनवनात सामील करावं. म्हणून आपण आपल्या आईसाठी गाऊया. प्रिय झाली तू देव पित्याला, प्रिय झाली तू देव पित्याला, म्हणून त्याने आपुल्या आईला, म्हणून त्याने आपुल्या आईला बोलाविले त्या स्वर्ग राज्याला, शाश्वत जीवन बहाल करण्या आई आवडली देवाला.
शरण तुला प्रभू आलो, आज मी शरण तुला प्रभू आलो. दीन दयाळा दर्शन दे, दीन दयाळा दर्शन दे रे, व्याकुळ मती मी झालो, शरण तुला प्रभू आलो, आज मी शरण तुला प्रभू आलो.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा सर्वांस लाभो. प्रिय बंधू भगिनींनो, मनुष्य ज्या वेळेला जन्माला येतो त्यावेळी तो आपल्याबरोबर मरण सुद्धा घेऊन येतो. म्हणजेच प्रत्येकाला मरण हे अटळ आहे. फोन्सेका कुटुंबातील ख्रिस्तवासी मेरी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. परमेश्वराने त्यांना चिरशांती द्यावी आणि त्यांच्या कुटुंबाचे सर्व परीने सांत्वन करावे म्हणून आपण परमेश्वराला विनवूया. विशेषतः मरियान, कार्मेल, अल्बिना, वेलंकनी, मीना या त्यांच्या कुटुंबाचे परमेश्वराने सांत्वन करावे, या दुःखात त्यांना आधार द्यावा.
आजार, अपघात, आपत्ती आणि वृद्धावस्था ह्या मानवी जीवनातील विविध घटना आहेत. या निमित्ताने मृत्यू माणसाचा या जगातील प्रवास थांबवितो आणि क्षणार्धात आपले प्रियजन आपल्याला कायमचे सोडून जातात. तथापि आपण दुःखी व निराश होऊ नये. खुद्द प्रभू येशूने मृत्यू ओलांडून पुनरुत्थान आणले. आपली प्रिय व्यक्ती हे जग सोडून शाश्वत प्रवासाला निघालेली आहे. परमेश्वर पित्याने तिचे स्वर्गीय दरबारात स्वागत करावे म्हणून आपण विशेष प्रार्थना करीत आहोत. क्षणभर शांत राहूया. या प्रार्थना विधीत सहभागी होण्यासाठी आपण स्वतःची तयारी करूया. परमेश्वराची वचने आत्मा आणि जीवन अशी आहेत. आपल्याला या दुःखाच्या प्रसंगाला आधार व दिलासा देणारे त्याचे शब्द आता ऐकूया.
यातून घेतलेले वाचन. कारण आपल्यातील कोणी स्वतःकरिता जगत नाही आणि कोणी स्वतःकरिता मरत नाही. कारण जर आपण जगतो तर प्रभूकरिता जगतो आणि जर आपण मरतो तर प्रभूकरता मरतो. म्हणून आपण जगलो किंवा मेलो तरी आपण प्रभूचेच आहोत. कारण ख्रिस्त अशासाठी मरण पावला व पुन्हा जिवंत झाला की त्याने मेलेल्यांचा व जिवंतांचाही प्रभू असावे. तर मग तू आपल्या भावाला दोष का लावतोस किंवा तू आपल्या भावाला तुच्छ का मानितोस? कारण आपण सर्व देवाच्या न्यायासमोर उभे राहणार आहोत. कारण शास्त्रात असे लिहिले आहे की प्रभू म्हणतो, ज्या अर्थी मी जिवंत आहे त्या अर्थी माझ्यापुढे प्रत्येकजण गुडघा टेकील व प्रत्येक जिव्हा देवाचे स्तवन करेल.
कोठेही न मागता भरभरून मिळालेले दान म्हणजे आई. विधात्याच्या कृपेचे वरदान म्हणजे आई. दुःखाचा डोंगर कोसळलेला असो की सुखाचा वर्षाव होत असो, आठवते ती फक्त आणि फक्त आई. होय, खरोखर आमची आई स्वर्गवासी मेरी मरियान फोन्सेका हे आम्हा चार मुलींना मिळालेलं वरदान होतं. आमच्या आईचा जन्म 7 जुलै 1956मध्ये मस्कारनीस कुटुंबात झाला. आमची आजी स्वर्गवासी इजाबेल मस्कारनीस व आजोबा अंतोन मस्कारनीस यांचे ते पहिले अपत्य. त्यानंतर आमची मावशी तेरेजा उत्तनकर असे हे छोटे कुटुंब. लहानपणीच बाबांचे छत्र गमावल्यामुळे त्यांचे मामा उजामामा व राजमामा हेच त्यांचे वडील झाले आणि त्यांचे लग्न होईस तोपर्यंत त्यांची मामांनी सांभाळ केला.
कालांतराने तिचे लग्न होऊन ती फोन्सेका कुटुंबाची सदस्य बनली व तिच्या संसार वेलीवर परमेश्वर कृपेने चार कन्यारत्न झाली. असा हा आमचा मोठा परिवार. पहिली कन्या वेलंकणी अंतोनी डिसोजा ही कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून कार्यरत आहे. दुसरी कार्मेला ऑल्विन मचाडो ही एका खाजगी कंपनीत अकाउंट डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. तिसरी आल्बिना अल्बर्ट करवालो एका खाजगी कंपनीत कार्यरत आहे आणि चौथी मीना ग्रेगरी आल्मेडा ही आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत आहे. असा हा आमचा परिवार. वाटलं नव्हतं असं अघटित घडून जाईल. चालता बोलता देव आमच्या आईस नेईल. माणुसकी, स्नेह यांची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळेस सर्वात पहिली आठवण आमच्या आईची येईल. स्वर्गवासी मेरी फोन्सेका ही खरोखर अगदी हसऱ्या चेहऱ्याची, प्रेमळ, शांत आणि माणुसकी असणारी, कधी कुणाला न दुखावणारी असा तिचा स्वभाव. दारात कोणी गरीब येऊ दे, घरी कोणी नातेवाईक येऊ दे, ती त्यांना कधी रिकामी हाताने पाठवणार नाही. कडे आहे त्यामधून वाटून देणारी आमची आई. कधी कोणी काही दिले तरी आम्ही आमच्या चार बहिणींची पहिली ती वाटणी काढून ठेवत असे. म्हणजेच सदा मुलींचा व नातवंडाचा विचार करणारी आमची आई. आमची आई खूप सहनशील होती. तिने मोठ्या कष्टाने आपला संसार फुलवला होता. चारही मुलींची लग्न अगदी थाटामाटात लावून दिली होती. आजी होती ती आठ नातवंडांची सगळ्यांची लाडकी. कोणाची मेरी बाय, कोणाची मेरी आया, तर कोणाची मेरी काकी, अशा ह्या विविध नातेसंबंधाने ती बांधलेली होती. गेल्या 2 वर्षापासून ती किडनीच्या आजाराने ग्रासली होती. ती कंटाळून गेली होती. तिला कार्डिनल मेमोरियल ग्रेशियस हॉस्पिटलमध्ये आठवड्याला तीनदा डायलिसिस चालू होते. शनिवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी 6 वाजून 10 मिनिटांनी आमची आई आपल्यातून निघून गेली. पोट आमचं भरावं म्हणून उपाशी ती राही, झोप आम्हाला यावी म्हणून जागी ती राही, भविष्य आमचं घडावं म्हणून सतत ती राबत राही. आम्हाला कशाचीच भीती नसावी म्हणून आमच्या आई आमच्या पाठीशी खंबीर उभी राही. अशी आमची आई, अशा ह्या आईस आमचे शतशः प्रणाम. आम्ही ऋणी आहोत आमच्या आईचे. परमेश्वर तिच्या स्वर्गराज्याचे दान तिला बहाल करो व तिच्या आत्म्याला चिरंतन शांती लाभावी ही ईश्वरचरणी प्रार्थना व तिला श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, गंध जरी संपला तरी सुगंध दरवळत राहावा. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील.
आज आपण वेळात वेळ काढून माझ्या मम्मीच्या शोकसभेसाठी, तिला श्रद्धांजली देण्यासाठी या मोठ्या उपस्थितीमध्ये आपण हजर राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे प्रथम मी आभार मानते. तसेच माझ्या आईच्या आजारपणात या 2 वर्षाच्या कालावधीत आम्हाला कळत नकळत बऱ्याच लोकांचे सहाय्य मिळाले, त्याबद्दल आमचे वडील मरियान फोन्सेका आणि आम्ही चार बहिणी आपणा सर्वांचे ऋणी आहोत. त्याचप्रमाणे आपल्या चर्चमधील व्हिन्सेंट डी पॉल संघटना, वसई विरार शहर महानगरपालिका, स्वर्गवासी मिंगुल charitable trust Manikpur, cardinal gracious हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, परिचारिका व विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे आम्हाला मम्मी जेव्हा घरी आणली तेव्हा बेड उपलब्ध करून देणारे इन्सुल ऑफिस आणि ऑक्सिजनची मशीन उपलब्ध करून देणारे जागृती सेवा संघ यांनी आम्हाला निशुल्क हे सर्व दिलेलं होतं. त्यांचेही आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण आपल्या विनंत्या परमेश्वराच्या चरणाशी सादर करूया. मरण हा जीवनाचा अंत नाही, तर नव्या जीवनाची पहाट आहे. हा आत्मविश्वास आपणास देणारे आपले पोप, बिशप, धर्मगुरू आणि प्रापंचिक यांना प्रभूची कृपा व शक्ती मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. ख्रिस्तवासी मेरीबाई यांच्या हातून घडलेल्या अपराधांची, पापांची परमेश्वराने क्षमा करून त्यांच्याकडून जी दयेची सत्कृत्य घडलेली आहेत ती जमेस धरून त्यांना चिरशांती व स्वर्ग राज्याचे वरदान द्यावे म्हणून आपण प्रार्थना करूया.
प्रभू, आमची प्रार्थना ऐक.
ख्रिस्तवासी मेरीबाई यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सांत्वनाची गरज आहे. परमेश्वराने त्यांचे सांत्वन व संरक्षण करावे म्हणून आपण प्रार्थना करूया.
प्रभू, आमची प्रार्थना ऐक.
ख्रिस्तवासी मेरीबाई यांच्या कुटुंबातील, गाव परिवारातील व येथे हजर असलेल्या सर्वांच्या कुटुंबातील व आपल्या धर्मग्रामातील मृत भाविकांना स्वर्ग सुख व चिरप्रकाश लाभावा म्हणून आपण प्रार्थना करूया.
प्रभू, आमची प्रार्थना ऐक.
संत जोसेफ सुखी मरणाचा आश्रयदाता संत आहे. त्याच्या मध्यस्थीने खाटेला खिळलेल्या व मरणाची वाट पाहत असलेल्या भाविकांना तसेच आपल्या सर्वांना एक दिवस सुखी मरणाचे वरदान लाभावे म्हणून आपण प्रार्थना करूया.
प्रभू, आमची प्रार्थना ऐक. धन्य तू स्त्रियांमध्ये धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मारिये, देवाचे माते, आम्हा पाप्यासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांस आशीर्वाद देवो.
आमेन. मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त
No battery.
ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो.
आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी.
संकट दुःख हरण करती, पाप मोह तू दूर करशी. संकट दुःख हरण करती, पाप मोह तू दूर करशी. धाव सदा संकट काळी, साथ मला देण्यासाठी.